News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
दादा चौधरी मराठी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठ खुले. ॲडव्होकेट विकी मुथा. दादा चौधरी मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांची प्रगती कौतुकास्पद आहे. हिंद सेवा मंडळाचे शताब्दी वर्ष साजरे होत आहे, तर दादा चौधरी मराठी शाळेला 73व्या वर्षाची दैदिप्यमान परंपरा लाभलेली आहे. स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास होतो. तसेच स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठ खुले आहे, असे प्रतिपादन उद्योजक ॲडव्होकेट विकी मुथा यांनी केले. हिंद सेवा मंडळाच्या दादा चौधरी मराठी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. उद्योजिका काजल राऊत यांनी शाळेला डिजिटल कलर टीव्ही भेट दिला. विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनात मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आणि मोबाईलचे दुष्परिणाम या नाटिका सादर केल्या. तसेच देशभक्तीपर गीतांनी स्नेहसंमेलनाचा रंग चढला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट विकी मुथा हे होते, तर प्रमुख उपस्थितीत उद्योजिका Kajal Raut, Rotary district governor Shirish Rayate, माजी नगरसेवक संजय चोपडा, वेतन पथक प्राथमिकचे अधीक्षक हेमंत साळुंके, हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस, मानद सचिव संजय जोशी, ज्येष्ठ मार्गदर्शक अजित बोरा, दादा चौधरी मराठी शाळेचे चेअरमन सुमतीलाल कोठारी, हिंद सेवा मंडळाचे कार्यसदस्य ज्योतिताई कुलकर्णी, जगदीश झालानी आदी उपस्थित होते. हा कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अच्छा, कंटाळले का सगळे? मी काजल राऊत, सायटेक कॉर्पोरेशनची संचालिका. आज मला माननीय व्यासपीठ सुमितलालजी कोठारी सर, येवले सर यांनी इथे आपल्या 73व्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त मला इथे बोलवलं. त्यानिमित्ताने मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष विकी शेठ मुथा सर, त्याच्यानंतर प्रमुख उपस्थिती संजय चोपडा सर, शिरीष रायते सर, मनोज शिंदे सर आणि हेमंत साळुंके सर आणि सर्व स्नेहांकित यांचे मी खूप खूप आभार मानते. आज मी दादा चौधरी शाळेमध्ये, आपण मराठी शाळेमध्ये शिकतोय, याचा इतिहास फार जुना आहे. 1950 साली शाळेची स्थापना झाली आणि तेव्हापासून ही सेवा अखंड चालू आहे. त्यासाठी शाळेचे खूप खूप आभार मानते. आज सगळे तारे जमीनवर आले. खूप सुंदर सगळ्यांनी ड्रेसअप केला आहे आणि इथे मला त्यानिमित्ताने माझं बालपण आठवलं. मी एका मराठी शाळेची विद्यार्थिनी आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये माझं शिक्षण झालं आणि तिथूनच मला एक शाळेमधून आपल्याला जशी संस्कृती, संस्कार हे सगळे मिळतात.
याचा वारसा मिळतो आणि तिथून पुढेच आपले करिअर आपलं निश्चित होतं. आणि तुम्ही सगळ्यांचं खूप खूप उज्ज्वल भविष्य इथे घडो, तुम्ही देशाचं नाव मोठं करा, एक चांगले नागरिक बनावं ही सगळ्यांकडनं माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. Thank you.
73व्या वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त मला इथं चीफ गेस्ट म्हणून बोलवल्याबद्दल मी हिंद सेवा मंडळाच्या सगळ्या ट्रस्टीजना धन्यवाद देतो व मुलांना त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी best wishes. Thank you very much.